आज या योजना माझी लाडकी बहीण कशामुळे दिली? सरकारमध्ये होतं म्हणून दिली. विरोधक म्हणतात काय महिलांना दिलं, बहिणींना दिलं, भावांना काय? अरे भावांना पण दिलं ना. तीन हॉर्सपॉवर, पाच हॉर्सपॉवर, साडेसात हॉर्सपॉवर, त्याच्यामध्ये वीज माफी दिली नाही. याच्या आधी विजेचे कनेक्शन तोडले जायचे, विजेचे पैसे नाही भरले तर. आता तसं होत नाही. आता तुम्ही तीन, पाच, साडेसात हॉर्सपॉवर पर्यंतच्या मोटारी तुम्हाला त्या ठिकाणी चालवायच्यात, बिल भरायचं नाही. मागचं आम्ही मागचं बिल देऊ नका, पुढचं बिल भरू नका, अशा पद्धतीनं तुम्हाला मदत करतोय ना. ही माझ्या भावांना मदत नाही झाली. दुधाचा धंदा करत असताना त्यांना गाईच्या दुधाच्या करता पाच रुपये लिटरला भाव वाढून दिला, तीन पाच आठ पाचला. ही मदत माझ्या भावांना नाही झाली. त्याच्या संदर्भामध्ये ज्या ज्या गोष्टी आत्ताच मला बाळासाहेब म्हणत होते की दादा आमच्या इथल्या सीटा पडण्याचं कारण कांदा, कांद्यांनी वांदा केला, आमचे डोळे उघडले. त्याच्यामध्ये आम्ही आता सरकारला केंद्राच्या सांगितलंय कांदा निर्यात बंदी करायची नाही. त्यामध्ये लोकांना आता काय एकतीसशे बत्तीसशे काहीतरी भाव चाललाय, मिळू द्या ना माझ्या शेतकऱ्याला. काय त्या नाशिकलाच कांदा नाही, माझा पुणे जिल्हा, माझा सोलापूर नगर, माझा नाशिक, अनेक जिल्ह्यामध्ये कांदा उत्पादक शेतकरी आहे. माझ्या निफाडमध्ये, माझ्या लासलगावमध्ये, त्यांना देखील मदत झाली पाहिजे, ही आमची भूमिका आहे. अरे शेतकरी जशी तुमची जात आहे तशी माझी पण शेतकरी जात आहे. जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा विचार आम्ही करत नाही. ही गोष्ट निफाडकरांनो, लासलगावकरांनो, येवलेकरांनो लक्षात ठेवा. आम्ही तुमचं भलं करण्याचा विडा उचललेला आहे. आम्ही तुम्हाला योग्य दिशेने घेऊन जायचं ठरवलेलं आहे. म्हणून ही जनसन्मान यात्रा आहे. उगीच आम्हाला काम धंदा नाही म्हणून जनसन्मान यात्रा नाही. याची आठवण आपण ठेवा. काही ना काही खोटं नाटक सांगतील.